मित्र हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त ऑडिओच मिळेल. या व्हिडिओमध्ये ॲक्च्युली काही चित्र नाही आहेत. साधारणतः काही दिवसांपूर्वी मी एका लेखकाचे पुस्तक वाचले. त्याच्यामध्ये लेखकाने 100 वर्षापूर्वी ते गोव्याला गेले तेव्हाच्या प्रवासाचे वर्णन त्यांनी केलेले आहे आणि हे ऐकून तुम्हाला खरोखर फार इंटरेस्टिंग वाटेल, म्हणून मी हे वर्णन इथे करण्याचा प्रयत्न करतोय. मला आशा आहे की ते तुम्हाला आवडेल. चला तर सुरुवात करूया. लेखकाने काय म्हटले ते बघूया आपण. 1/12/2024, सॉरी, 1/12/1924 रोजी रत्नागिरीला आगबोटीत बसून मी गोव्यास निघालो. पणजीचे तिकीट घेतले. 2.5 रुपयाला पडले. रत्नागिरी ते पणजी अंतर 150 मैल व वेळ 12 तास. वाटेत जैतापूर, विजयदुर्ग, आचरे, मालवण, वेंगुर्ले वगैरे बंदरे लागतात. विजयदुर्ग व मालवण येथील किल्ल्यांचे प्रचंड तट बोटीतून दिसतात. पणजीस सकाळी 8 वाजता पोचलो. तेथे धक्का आहे. बोट अगदी खाडीत धक्क्याजवळ येते. किनाऱ्यावर उतरताच प्रवाशांची कस्टम अधिकारी आणि डॉक्टर तपासणी करतात. ज्या आयात मालावर जकात आहे असा माल प्रवाशांजवळ असेल तर जकात द्यावी लागते. जकात मालाच्या किमतीवर असते व मालाची किंमत ठरवणे हे कस्टम अधिकाऱ्याचे काम असते. यामुळे केव्हा केव्हा मालाच्या किमतीपेक्षाही जास्त जकात आकारली जाते. पणजी शहर रुंद व खाडीचे काठी वसलेले आहे. शहराची लांबी 1.5 मैल आणि रुंदी अर्धा मैल आहे. वस्ती फक्त 12,000. इमारती टुमदार, रस्ते स्वच्छ, स्वच्छ शहराची रचना, मनोहर मोटारी, विद्युतदीप, वाफेची जलयाने वगैरे आधुनिक सुखसोयी भरपूर असलेले हे शहर आहे. सायंकाळी खाडीकाठच्या इमारतीतील विद्युतदीपांची प्रतिबिंबे खाडीत पडली म्हणजे मोठी मजा दिसते. एकंदरीत शहर सुंदर व खाडीचा देखावा अत्यंत मनोहर आहे. हे शहर पोर्तुगीज India ची राजधानी असून तेथे गव्हर्नर राहतो. राजवाडा, न्याय कोर्टे, विद्यालये, दवाखाने वगैरे अनेक सरकारी इमारती इथे आहेत. लाटऱ्या म्हणजे जुगारी येथे राजरोसपणे चालू असतात. आधी हा प्रांत थोडाच फिरलो, पण शीतावरून सर्व भाताची परीक्षा होते. गोव्याची लांबी 65 मैल व रुंदी 40 मैल आहे. पूर्वेस सह्यगिरी आणि पश्चिमेस समुद्र आहे. समुद्रीकडे जंगल फार व पाऊसही फार म्हणजे 300 इंच.
समुद्रकिनाऱ्यास पाऊस 100 इंच. मुलूख डोंगराळ, पण गोव्याच्या पाण्याची सोयीचा म्हणून बागायतास फार चांगला. नारळ, सुपारी, काजू, काळे मिरी, कांदा, आंबे, फणस सर्व प्रकारचे कंद आणि भाजीपाला हे येथील मुख्य उत्पन्न. मुख्य धंदा मीठ करणे व मासे धरणे. भात पिकते, पण ते स्थानिक गरज भागवत नाही. नारळास मुळीच पाणी देत नाहीत. डोंगरावरही नारळी होतात. एक दोन वर्षांनी नारळाचे बुडाशी नदीतील गाळात मीठ मिसळून दर झाडास 15-20 उजी घालतात. बहुधा माघातच ही गाळाची माती घालतात. कोठे कोठे 2 वर्षांनी सर्व बाग खणून जमीन सैल करतात. नारळीच्या झाडास अंतर 12 ते 16 हात लागते. नारळाचे उत्पन्न जमीन पाहून दर झाडास 25 ते 100 पर्यंत फळे सरासरी मिळते. झाडास मुंग्यांचा उपद्रव कमी. नारळात लहान मोठे प्रकार फार. अगदी लहान नारळ कनवटीच्या लावता येतील आणि अगदी मोठे नारळ घागरीसारखेही मिळतील. येथील हापूस आंबा रत्नागिरीचे हापूसवरून निराळ्या प्रकारचा आहे. मानकूर आंबा टिकाऊ व रुचीस उत्तम. मांडी अळवाचे कांदे 3 हातापर्यंत लांब होतात. गोडी उत्तम व खाज कमी असते. आजही 4 कांदे लावण्यासाठी घेतले आहेत. आंदाव हे बकुळीसारखेच पण जरा मोठे फळ आहे. रुची साधारणच. हे फळ या प्रांतावाचून अन्यत्र नाही. आम्ही बी घेतले आहे. हालशेंद्री नावाचे चोर ओव्यासारखे वनस्पतीचे बीज पोर्तुगालवरून येते. याचा जंतावर चांगला उपयोग होतो. अर्धा पैसाभर बी रात्री पाण्यात भिजून घालून सकाळी ते चुरून पाणी गाळून प्यावे. याने जंत दुर्बळ होतात. सबर म्हणून एक अफूसारखे काळे व कडू औषध आहे. मुलांच्या पोटावर त्याचा लेप दिला असता ती जंत मरतात. लोकवस्ती 6 लक्ष, पैकी निम्मे ख्रिश्चन, बाकी हिंदू. मुसलमान अगदी कमी. ब्राह्मणांत पंचगौड फार व ते सर्व जमीनदार, कोकणस्थ, कऱ्हाडे, पद्दे व प्रभू हे पचद्राबिड ब्राह्मणांचे प्रकार आहेत. पण ते सर्व उपराळू, गरीब खंडाने जमीन करणारे व भिक्षुक आहेत. पद्यात केरीचे दादा वैद्य, प्रभूत बोरीचे सावकार मोठे जमीनदार आहेत. पदे व प्रभू हे करड्याचेच पोटभेद आहेत. येथील भाषा मराठीच, पण पुण्याकडील मराठीवरून अगदी भिन्न. गौड सारस्वत, पद्दे, कऱ्हाडे, कोकणस्थ, कुळंबी ह्यांच्या भाषा भिन्न भिन्न आहेत. ख्रिस्ती लोकांची कोकणी भाषा तर आम्हास काही कळत नाही. ज्ञानेश्वरी, दासबोध वगैरे ग्रंथात गोव्याचे भाषेतील बरेच शब्द आहेत.
वाज म्हणजे कंटाळा ह्या गोव्यातील शब्द दासबोधात वाजी या स्वरूपात आहे. या प्रांतातील काही शब्द सांगतो, म्हणजे येथील भाषेचे अनुमान येईल. फाल्या, फाल्या म्हणजे उद्या. लिव्हर, लिव्हर म्हणजे चुंबडी. चला, चला म्हणजे मुलगी. चढ, चढ म्हणजे पुष्कळ. भव, भव म्हणजे पुष्कळ. मुग्स म्हणजे बँड. हे सर्व चार मासल्याचे आहेत. शब्दांचे उच्चार करण्याची पद्धती अगदी तर्हेवाईक आहे. यामुळे येथील भाषेचा नमुना लिहिला तरी तो येथील लोकांप्रमाणे आपण वाचू शकत नाही. दूध दुभते फार कमी. नारळाचा रस व सोलाचे सार ह्यावर सर्व भागते. प्रतिदिवशी दर माणसास एक नारळ लागतो. खाण्यास खोबरेल तेल वापरतात. भाताचे खावे भाजीत ओले खोबरे अति. हिंगाऐवजी चिरफळे घालतात व त्याचा पेंगळाप्रमाणे दर्प येतो. चटण्या कोशिंबीर फारशी करत नाहीत. पानावर वाटी ठेवण्याची चाल नाही. तुपाचे दर्शन होण्याचीही मारामार. तांदूळ किंवा गहू शिजवून त्यात गूळ व नारळाचा किस घालून खीर करतात. यास सोजी म्हणतात. या प्रांतात हे सर्वसाधारण पक्वान्न होय. येथील लोक श्रद्धाळू, साधे, अतिथी संस्कारास चांगले आहेत. कौले, मडकी, कापड वगैरे किरकोळ धंदे करतात, पण त्यात विशेष असे काहीच नाही. कवळे, मंगेशी, महादगाड, रामनाथ वगैरे देवस्थाने प्रसिद्ध आहेत. इमारती भव्य, दोन बाजूस लांबलचक धर्मशाळा, समोर उंच स्तंभ व एक तळी अशी बहुतेक सर्व देवळांची रचना आहे. मंगेशी देवाचे वार्षिक उत्पन्न 20,000 रुपयांचे असून लाखो रुपयांची इस्टेट आहे. आता लेखकांनी गोव्याचा इतिहास थोडा सांगितलेला आहे. इसवी सन 1510 या वर्षी पोर्तुगीज सरदार अल्बुकार्क याने गोवा घेतले. पोर्तुगीज लोक धर्मवेडे होते. त्यांनी येथील लोकांवर जुलूम करून त्यांना बाटवले. काही वर्षांनी हा जुलूम बंद झाला व लोकांस स्वधर्माने राहण्यास मोकळीक मिळाली. पोर्तुगीज लोक स्वभावाने गरीब आहेत. ते बेटीय लोकांशी अगदी मिळून मिसळून राहतात. गोव्यास 1910 साली रिपब्लिकन हक्क मिळाला. त्यामुळे आता राजकारणात सर्व समान हक्क मिळाले आहेत. कायदे बरे आहेत, पण त्याची बजावणी यातच होते. ब्रिटिश अंमलात नसणाऱ्या काही गोष्टी इथे आहेत. जशी मुलींसह मुलांप्रमाणे बापाची इस्टेटीत हक्क, लग्न नोंदणे, दुकानास लायसन्स, खानावळीस लायसन्स, घर बांधण्यास प्लॅन मंजूर करून घेणे इत्यादी अनेक गोष्टी सांगता येतील. ह्या सर्व गोष्टीस फी आहे.
मनुष्य जन्मला म्हणजे जन्माची नोंद करण्यास फी द्यावी लागते व मेला तर मरणाची नोंद करण्यासही फी द्यावी लागते. आगगाडी व आगबोट यातून बाहेर जाणाऱ्या प्रत्येक प्रवासास गोवे सरकार 10 आणे डोईपट्टी घेते. काजूची दारू गोव्यात फार होते. इथून ब्रिटिश हद्दीत दारू नेण्यास शिक्षा होते. ब्रिटिश हद्दीतून गोव्यात मोराची पिसे नेणाऱ्यास शिक्षा होते. गोव्यात सक्त मजुरी व फाशी ह्या शिक्षा नाहीत. खुनी, राजद्रोह, बंडखोरी वगैरे अपराधी मोसाबीस काळे पाण्यावर पाठवतात. कैद्यास आपले पदरचे अन्न खाऊन कैद भोगावी लागते. अगदी निराधार कैद्यास मात्र सरकार अन्न देते. गोव्यात वसाहतीत योग्य अशा जमिनी पुष्कळ आहेत. त्या कायम साऱ्याने मिळतात. कुळे, नेत्रावळी वगैरे गावालगत अशा हजारो एकर सुपीक व सपाट जमिनी पडल्या आहेत. पाटाचे पाणीही विपुल आहे. हवा उष्ण आहे, पण अकोल्याप्रमाणे नाही. मलेरियाची बाधा होते व मजुराचा तोटा ह्या दोन गोष्टी नवीन वसाहत करण्यास नडतात. गोव्यात सरकार सारा ब्रिटिश मुलखापेक्षा निम्मा आहे. उत्पन्नाच्या एक दशांश सारा हे कायदेशीर प्रमाण आहे, परंतु वस्तुतः त्यापेक्षाही कमी सारा बसतो. महायुद्धात रशियाचे राजघराण्यातील काही पळालेले लोक इथे येऊन शेती करून राहिले आहेत. गोमांतकात राजभाषा पोर्तुगीज आहे, पण marathi, इंग्रजी शाळाही आहेत. रेल्वे, आगबोट वगैरे असल्यामुळे व्यापाराची सोय उत्तम. यास्तव रत्नागिरी जिल्ह्यातील लोकांनी इकडे येऊन वसाहती कराव्या. असो, गोमांतकाचे एवढेच वर्णन पुरे. सृष्टीसौंदर्य पाहावयाचे असेल तर एक वेळ मुरगावपर्यंत आणि क्लास तर ते मुरगावपर्यंत आगगाडीचा प्रवास करावा. एवढे सांगून हे प्रवास वर्णन पुरे करतो. मला आशा आहे की तुम्हाला हे प्रवास वर्णन आवडले असावे. हे ऐकताना आपण नक्कीच भूतकाळामध्ये जातो आणि गोवा 100 वर्षापूर्वी कसे असेल याची आपल्याला कल्पना येते. तसेच गोव्याचा काही इतिहाससुद्धा आपल्याला याच्यावरनं माहिती झाला. धन्यवाद मित्रांनो. आशा करतो तुम्हाला आवडले असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.